नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मागचा व्ह्यू बघून तुम्हाला असं वाटलं असेल की आता सकाळ सकाळच कुठे चालला, तर मी सांगतो आज माझं ट्रेनिंग आहे, तर मला नऊ वाजेपर्यंत पोचायचं आहे. त्यामुळे मी आता निघालो आहे घरून. आता बरोबर साडेपाच वाजलेत आणि सकाळचा व्ह्यू एकदम मस्त आहे मंडळी. मी मास्क लावला आहे कारण का माझी जी सर्दी झालेली ती आता एक आठवडा व्हायला आला, पण अजून काही सर्दी गेली नाही आहे. डॉक्टरकडे पण जाऊन आलो पण काही सर्दी जात नाही. आणि त्यात पण आज सकाळी लवकर उठलो आहे आणि <laughs> वातावरणात थोडी थंडी पण जाणवते, त्यामुळे हा आठवडा पण सर्दी जाईल अशी वाटत नाही. मी घरातून निघताना विचार केला की आता रस्त्याला तर कोणच नसेल, मी एकटाच असेन. तर मी विचार केला की थोडा उजेड झाल्यानंतर जाऊ काय, पण नंतर आठवलं की नऊ वाजता मला पोचायचं आहे. तर मी जसं बिल्डिंगच्या खाली आलो तसे मला लोकं दिसली, त्याला बरं वाटलं कारण का मी रस्त्याला एकटा नसणार आहे. तर एवढ्या लवकर लोकं निघतात नेहमी कामासाठी. मी तर आजच निघालो आहे, पण ही लोकं तर नेहमीच निघतात एवढ्या लवकर. तर मंडळी खरं सांगायचं झालं ना तर आता थोडी थंडी लागायला सुरुवात झाली आहे. आता मला इथून ऑटो पकडून लगेच स्टेशनला पोचावं लागेल. आणि आता सकाळी तर एवढी गर्दी नसेल ट्रेनला, तर मोस्टली मला जागा मिळून जाईल बसायला. तरी पण बघतो, कारण का सांगू नाही शकत, गर्दी खूप असते विरारला. आता मी बसलो आहे ऑटोमध्ये. तुम्ही बघू शकता रस्त्याला काहीच ट्रॅफिक नाही आहे. माझ्या मनात भरपूर दिवसापासून होतं की सकाळचा आपण मॉर्निंग व्ह्यू टाकायचा. मॉर्निंग व्ह्यू म्हणजे पाच साडेपाचच्या दरम्यान आहे, पण थंडी असल्यामुळे उठायलाच होत नव्हतं. आज ट्रेनिंग आहे त्यामुळे मी लवकर उठलो आहे, नाहीतर मी नेहमीच्या टायमिंगवरतीच उठलो असतो. चला तर जाऊया आता स्टेशनला. आता मी ऑटोमधून उतरलो आहे आणि आता मी जातो प्लॅटफॉर्मवर, कारण का जेवढ्या लवकर मी ट्रेन पकडेन ना तेवढं लवकर जाईन. म्हणजे कसं तिथे गेल्यावर धावपळ नाही होणार की नऊला पाच मिनटं आहेत तर लगेच धावा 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 असं नाही होणार, पटकन पोहोचेन जरा. प्लॅटफॉर्मवर आलो मी. मला वाटलं होतं की सकाळ साडेपाच वाजलेत ना, मग काय एवढी गर्दी नसेल, पण जसं विरारला आलो तसं तुम्ही बघा थोडीफार गर्दी आहे. हे पुढे जी लोकं उभी राहिलेत ती ए सीच्या ट्रेनला उभी राहिलेत. मी पहिले ए सीच्या ट्रेननेच जाणार होतो, पण नंतर विचार केला की सकाळ एवढी गर्दी नसेल तर आपल्याला लोकलमध्ये बसायला मिळेल. पण मला वाटलं नव्हतं की एवढी लोकं असतील म्हणून. अजून माझी ट्रेन आली नाही आहे, थोड्या वेळाने येईल. पण जर ती ट्रेन नालासोपाऱ्याला थांबली ना तर लोकं रिटर्न मारतातच, ऑलमोस्ट सगळे रिटर्न मारून येतात. तर बघूया, मॉर्निंगचं मी आलो आहे खरं, पण जागा भेटू दे बसायला बस, कारण का मी ए सी ट्रेन पण सोडले. ए सी ट्रेन पूर्ण खाली होती ह्या टायमिंगला.
पण आता ट्रेन येईल माझी, ट्रेन आली की चढेनच मी. पण एक बरं आहे, जसं बोरिवली येतं ना तसं लोकं देतात बसायला. म्हणजे माणुसकी असते लोकांना की बाबा हा उभा एवढा वेळ तर देऊया बसायला थोडाफार, तर देतात. तर आता ट्रेन आली आहे माझी आणि मला बसायला भेटलं आहे. आणि बाहेर एक ट्रेन येते, ते बघा मी तुम्हाला दाखवतो.
शक्यता असते.
हे बाजूला काका काहीतरी तंबाखू चोळत आहेत, त्यांना इग्नोर करा आणि ट्रेन बघा.
ध्यान दीजिए, स्टेशन आपकी संपत्ति है.
म्हणजे ही ट्रेन नालासोपाऱ्यावरनं अर्धी भरूनच आली आणि आता विरार जी पब्लिक चढतील ती वेगळी.
साफ सुथरा छिलके कूड़ेदान में
म्हणजे जो माणूस विचार करतो ना की पाच साडेपाचला जाऊया, आपल्याला गर्दीच नाही मिळणार, हे सगळं रॉंग आहे.
फैलती है.
गर्दी मिळते, मग तुम्ही कधी पण जा. मी तुम्हाला नेहमीच ए सी ट्रेनमधून बाहेरचा व्ह्यू दाखवतो. आज तुम्हाला मी नॉर्मल ट्रेनमधून बाहेरचा व्ह्यू दाखवतो. एकदा बघा बाहेरचा व्ह्यू तुम्ही. बाजूलाच ट्रेन जाते, मस्त व्ह्यू आहे एकदम. तर आता बोरिवली आलं तसं मी उठलो आणि दुसऱ्यांना बसायला दिलं. मला असं वाटलेलं की सकाळच एवढी तरी गर्दी नसेल की सगळ्यांना बसायला मिळेल आरामात, असं मला वाटलेलं. पण तुम्ही बघू शकता माझ्या मागे पण लोकं उभे आहेत. तुम्हाला दाखवतो, हे बघा, मागे पण लोकं उभे आहेत. तर मी आता ग्रँट रोडला उतरलो आहे आणि मी जातो पटापट, कारण का आज माझ्या ऑफिसला ट्रेनिंग नाही आहे, दुसऱ्या ठिकाणी ट्रेनिंग आहे. मी नाव नाही सांगू शकत प्लेसचं आणि कशाचं रिलेटेड ट्रेनिंग आहे ते. सो मी जातो आता पटकन. जिथे माझं आता ट्रेनिंग आहे तिथे मी पोचलो आहे. आता मी लिफ्टमध्ये आहे आणि लिफ्टमधून बाहेरचा व्ह्यू खूप छान दिसतोय, दाखवतो मी तुम्हाला. आणि हा जो व्ह्यू आहे तो मी टेरेसवरनं घेतला आहे. बघा खूप छान व्ह्यू दिसतोय, पूर्ण मुंबई दिसतंय इथून. तर आता माझं ट्रेनिंग चालू होईल, आपण भेटूयात. आता मी उतरलो विरारला आणि आता जातो पटापट. ऑटो तर मिळून जाईल मला पटापट, कारण का ह्या वेळेला एवढी लाईन नसेल ऑटोसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजचा दिवस तर खूप छान गेला आहे, पण पूर्ण दगदग झाले सकाळपासून. तर आता जातो मी. ऑटो मिळाले मला, पण ऑटो अजून काही सुटली नाही, कारण का इथे थोडं ट्रॅफिक लागलं आहे. तर ऑटो हळूहळू जाते पुढे. आता ऑटोमधून मी उतरलो आहे. तुम्ही बघू शकता हा तोच रोड आहे जो सकाळी पूर्ण सामसूम होता आणि आता थोडीफार गर्दी आहे, एवढी जास्त गर्दी नाही आहे. तर मी आता जातो पटापट, कारण का मला झोप पण आले, सकाळी लवकर उठलो आहे त्यामुळे. तर आपण भेटूया पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय मंडळी, शुभरात्री.